नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर बघू शकता, अशा प्रकारे आपण आता करूया सुरुवात आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओला. तर बघू शकता, हे आमच्या इकडचा मागचा असा प्लास्टर केलेला आहे घराचा. तर आज आपण काय करत आहेत ना का, त्याला म्हणजे पाणी मारायचं आहे. इकडं माझा पाणी मारून झाला आहे, पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. आता आपल्याला तिकडे जायचं आहे पाणी मारण्यासाठी. कसं मी एकटाच आहे ना, तर एकदा आज मी पाणी मारायला घेतला आहे. काही बघू शकता, असा टिपा तिकडे पाणी आहे. हे टिप्पातून पाणी घेऊन आणि हे आमची अशी पेरूची वगैरे इकडे झाडं आहेत पाठीमागून. त्याच्यानंतर मग इकडं आंब्याचं झाड आहे, पण त्याला मोहर आला आहे, पण काय आंबाच लागत नाही. गेल्या वर्षी एक का दोन आंबा लागलं तर फक्त. हे आंबा, आंबाच लागत नाही. लागतील जेव्हा मोठा होईल तेव्हा. पण दुसरं काहीच टेन्शन नाही. जर घरा बिरा पडला तर घर बीर मोडून टाकलं काय सकाळ. म्हणजे पत्र बित्र आता हे कौला तर बदलायचे आहे तिथून. पत्र बित्र फोडून टाकले का नाही. हे बघा, आता तुम्हाला मी अशा प्रकारे दाखवतो. इकडं मी पाणी मारलंय. हे बघा, इकडं सुकाच आहे अजून, इथं नाही पाणी मारेल. आत्ता दिसेल तुम्हाला व्यवस्थित. हे बघा, इकडं पाणी मारलंय आणि इकडं पाणी नाही मारेल. तर चला, स्पेशल आमच्या अरुणांचं आगमन झालेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये सकाळी सकाळी. तर आता पाणी मारून घेऊ आपण मस्तपैकी. घेऊ ना पाणी मारून का नको?
आता आंबा लागतील.
आंबा लागतील ना, तेच तर. म्हणजे एक दादाने मला एक समोर येऊन सांगलं त्या दिवशी का तू जास्त म्हणजे मिनिटाची व्हिडिओ बनवत जा, असा 8 मिनिटाची व्हिडिओ बनवत जा. तर म्हणजे मला वाटला नव्हता का माझे व्हिडिओ आवडत असतील कोणाला तरी, तर मला खूप आनंद झाला त्या दिवशी. तर आता कोणी बघो किंवा नाही बघो, मी त्या एक दादासाठी ना रोज व्हिडिओ अपलोड करणार आणि ती पण 8-10 मिनिटाची, कारण की दादा बोलला का 8-10 मिनिटाची व्हिडिओ अपलोड करत जा ना, त्यासाठी. तर दादा, तू टेन्शन नको घेऊ, आता मी 8-10 मिनिटाची, तलासरीवरून दादा आलेला तो, तर 8-10 मिनिटाचे व्हिडिओ मी रोज अपलोड करत जाईन, कारण तू डेली बघतोस ना, दुसऱ्या कोणासाठी नाही पण तुझ्यासाठी तर. चला ठीक आहे, आता पाणी मारून घेतो आणि मग बोलू नंतर परत. अशा प्रकारे आता आपलं पाणी मारून झालेलं आहे. प्लस इकडं निहाळकर आहेत, निहाळकर पण पाणी मारायला लागलेत, मग काय आपल्याला टेन्शन नाही. आणि इकडे काळू खायला लागले, दाखव काळू. काळूला खाऊ दिली, काळूची मजाच ना काळूची. ही हिचं नाव अंजली आहे ना, अंजली, अंजली नाही, करिश्मा, करिश्मा. पण ती काळी आहे ना, आता आम्ही तिला काळीच सांगतो. त्याच्यानंतर हा इकडे बघू शकता डुम्या, हिचं नाव उम्या आहे, पण त्याचं नाव डुमे. उम्या इकडे पाय, दाखव खाऊ. हो, ते नेहमी नाकात भरली बाईने. अरे नेहमी ना, नेहमी खाऊ नाकात ना होई भरली होती बाय. हो, ते नेहमी खाऊ तर नाकात भरली होय.
बघू शकता मित्रांनो. काढ ना, बस ना आता, बाहेर काढ. थांब.
नाकातून.
असे ठेव इकडे, बाहेर हात काढ. हा, खा आता तेवढी, मग ती उरली का ती डबल खा. इकडे पाय एकदा. चायला रेचे. तो अरे वर जाशील, शेकरून टाक लवकर खाणं. बेकार काम आहे भाई. काढतो आहे ना, नाकात बिकात भरेल आहे. हाय, असा आमचा पसार आहे सध्या हे बघा. अजून घराचं काम नाही झालं. सगळा घराचं काम मध्येच मिस्त्री इकडे पसारा बाहेर काढला आणि मिस्त्री काय नाही, नाही, तुम्ही दिलं का नाही?
काल दे. नाही ना. 500 दिया उसने. 500 दिया मैंने.
अरे जास्त देत ना मग.
तू नव्हतास टाइमावर.
फोन तरी करायचा ना मग. अरे इकडे व्हिडिओ चालूच का काय? चालेल, ठीक आहे. आता थोडा वेळ थांबू आणि परत मग जाएंगे दुकानावर आवरून. तर मित्रांनो, बघू शकता जसे की आता आम्ही चाललेलो आहेत घरी. आणि बघा तिकडे लाईट आहे ना, तर दिसला असता. चालेल, लाईट आहे ना म्हणून नाही दिसत. तर आता निशांत पण चाललाय. चला, चालू कर रे एकदा.
काय?
काय होतं? गाडी चालू कर ना, स्विच. बघू शकता आता. मामू, काय रे, चाललास घरी?
चाललो ना घरी.
मग जा ना भाई, बेकार ना आता हिव लागेल ना.
मग येतोस काय घरी?
नाही रे.
हा?
नाही रे.
चल ना.
मी तर चाललो, मी तर चालली बाजाराला.
चल ना गाणी रोहित.
हा, एकदा नक्की नक्की सांगा, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत का नाही. नसा आवडत तर अनसबस्क्राईब करू नका, सबस्क्राईब करा.
जा ना, तू चल ना.
मला 10 मिनिटात आता व्हिडिओ बनवायचे आहेत, कशा माहीत?
गॅम खेळ तू, गॅम.
आता मी काय करम पण ना. अरे थांबा थांबा, माझ्या युट्यूबला हे पहा, गाणं येल आहे. काय रे, त्या बंद गेला.
आलं ना.
हे पहा, दाखवतो थोडासा तुम्हाला. अरे यार, कोई बात नहीं, हो जाता है. कितीवर गेला? 19,000 बाबा, 12 तासात 19,000. बरं आहे, चल चालू दे, थोडा बिडा चालला ना. म्हणजे काय झालं माहित काय? त्या दिवशी, थांबा, कॅमेरा बेस करत असो. हा, आता बेस झाला. तर ते दिवशी एक दादा बोलला का तुझे व्हिडिओ मला खूप आवडतात, 8 मिनिटाचा तरी व्हिडिओ बनव. त्यासाठी आता मी ना 8 मिनिटाचा तरी व्हिडिओ बनवणार जसा, कारण की ते दादा बोलला ना का 8 मिनिटाचा. मी डेली रुटीन म्हणजे बघतात तुम्ही, माहित आहे, पण मग कोणी पूर्ण बघत असेल की नाही बघत ते नाही माहित ना, बरोबर का नाही? तर आता 8 मिनिटाच्या वरतीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, जेवढा होईल तेवढा मला. हा मित्रांनो, तर तुम्ही पण सपोर्ट करत राहा. आणि हा, आपलं एक सॉन्ग आलेलं आहे यूट्यूबवर. सॉन्गचं नाव आहे माझे साजना. त्याच्यानंतर सॉंगचं नाव आहे माझी साजना, सचू म्युझिक चॅनलवर पडणार आहे. तर सगळ्यांनी सपोर्ट करा मित्रांनो, जरा सबस्क्राईब वगैरे करा त्या पण चॅनलला. तर thank you so much. बघू शकता आता. गाणं दाखवायचं होता पण खड्डा होता. मित्रांनो, तुम्हाला मी थोडासा दाखवतो हा, थोडासा सीन एखाद. ओपन कर. खड्डा आहे ना जरा इकडे रस्त्याला. हो, तो मी आहे हाव काय. बघू शकता थोडासा गाणं आपला. बरी झालं तू खोटा बोलस फार, दुसरा कोणी येईल तर मी त्याला देन होकार. खोटा बोलून पोरा तू नखरा करस फार, तुला सांगा मी घरी ये ना यार. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपलं गाणं आहे आणि त्या चॅनलचं नाव आहे सचू म्युझिक असा. तर प्लीज जरा जा आणि एक लाईक ठोकास आणि एक सबस्क्राईब पण करास. Thank you guys.